नमस्कार. आपल्या अख्ख्या महाराष्ट्राची कुलदेवी ती म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी माता. बऱ्याचदा काय होतं, मार्गशीर्ष महिना आला, श्रावण महिना आला की सगळ्यांना वाटतं की एकदा भेट द्यावी, आईची ओटी भरावी किंवा अभिषेक करून घ्यावा. पण कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्याला तिथे जाता येत नाही. तुळजापुरात जाऊन खुद्द मंदिरात ओटी भरता येत नाही, दर्शन घेता येत नाही आणि मग ती मनाला खतखत लागून राहते. मग अशावेळी काय करावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो आणि कोविडनंतर हा प्रश्न जरा जास्तच वाढलेला आहे. मग ह्यासाठी आम्ही एक सोल्युशन आणलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रकारची ओटी किंवा अभिषेक करून घ्यायचा आहे तुम्ही आम्हाला कळवावं. आम्ही तुमच्याकडून किंवा तुमच्यासाठी आमच्या पुजाऱ्यांच्या मार्फत तिथे पूजा, अभिषेक आणि ओटी करून घेऊ आणि त्याचा व्हिडिओ आणि त्याचा प्रसाद तुम्हाला घरपोच मिळेल. तर पाहताय कसली वाट तुम्ही, लवकर रजिस्टर करा आणि लवकर तुमची ओटी भरून घ्या. मार्गशीर्ष महिना चालू आहे, लवकरात लवकर रजिस्टर करा. धन्यवाद.